नमस्कार, S G T V network मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सासवड वीर रोडवरती पिलनवाडी हे गाव आहे. पिलनवाडी गावामध्ये रात्री एक ते तीनच्या दरम्यान चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. पाच ते सहा घरं फोडलेले आहेत आणि पाच ते घरं फोडून काही महिलांचे दागिने, शेतकऱ्यांची पट्टी, तर काही काही जणांचं रोकड जमा रोकड पैसे गेलेले आहेत, तर काही जे ज्यांची चोरी झाली ते खेंगरे,
रोकड भगवान
भगवान
भगवान खेंगरे त्यांच्यासोबत आपण आहोत. काय सांगाल, तुमच्या घरी नेमकं काय घडलंय प्रकार?
आता काय सांगायची, ही सर्व चोरी झाली या क- कशी आली आणि कशी गेली आम्हाला माहित नाही. स्प्रे कसला मारला असेल ते ते त्यांनी झालं असेल तसं काहीतरी. हो.
झोपलं कुठं होता तुम्ही?
नक्की किती वाजता चोरी झाली?
अं, साधारण अं, दीड ते दोनच्या दरम्यान झाली.
बरं, तुमच्या घरातनी काय काय गेले?
माझ्या घरातनं मग दोन अंगठ्या गेल्या सव्वा तोळ्याच्या आणि अं, एक डाग गेला. डागा किती आहे ती नाही माहिती मंडळीचा.
आणि रोकड पैसे सांगते.
आणि रोकड पैसे अकरा हजाराला पा पन्नास रुपये कमी.
कांद्याची पट्टी होती का?
हा, कांद्याची पट्टी.
बरं, एक मिनिट, आपण पट्टी पण दाखवूयात.
हम्म, समोरच आहे.
हे पट्टी शेतकऱ्यांची पट्टी, कांद्याची, कांदे विकून आलेली पट्टी आहे, हे आपण लाईव्ह दाखवू शकता. हे पहा पट्टी. तर दुसरे दादा आहेत आपल्यासोबत, दत्तात्रय पिलाने.
दत्तात्रय.
दादा, नक्की काय प्रकार घडला तुमच्या घरामध्ये?
आमच्या घरात आम्ही अ, घरात झोपलेले होतो, तर अ, दोन अडीचच्या दरम्यान अ, कटावणी लावून त्यांनी अ, चोरी केली आणि आम्हाला स्प्रे मारला, त्यामुळे आम्हाला काही कळालं नाही. आणि म माझ्या मुलाला अपंगाचं अनुदान मिळते, ते आ- एक हजार रुपये त्यांनी चोरून नेले आणि अर्धा तोळा तोळा मंडळीचा चोरून नेला त्यांनी कळालं.
तुम्हाला किती वाजता कळलं की आपल्या घरामध्ये चोरी झाली आहे ती?
अडीचच्या दरम्यान सर, दोन अडीचच्या दरम्यान पाच दहा मिनिटातच कळालं.
लगेच कळलं म्हणजे पाच दहा मिनिटात लगेच कळलं म्हणजे.
आणि आमच्या समोरच्या घरासमोर कॅमेरे लावलेले, त्या कॅमेऱ्यात दोघं तिघं जण दिसते.
बर, दुसरे दादा आहेत आपल्यासोबत, आपलं नाव सांगा.
वैभव वैभव
वैभव केंद्रे.
काय सांगाल, आपल्या घरामध्ये चोरी झाली, काय प्रकार घडलाय नक्की?
आम्ही बाहेर झोपलेलो सात आठ जण आणि आत कोयंडा तोडून आत गेले आणि दोघ जण आत होते ना, एक जण आमच्या उशाला होता उभा तलवार घेऊन, हातामध्ये तलवार होती त्यांची.
हातामध्ये काय होतं? हातामध्ये
आम्ही उठलो तर मग ते तिघ जण पळून गेले.
तुमच्या घरातलं काय काय गेले?
आमची फक्त रोकड गेली आहे दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. तर द दुसरे घर आहेत गण गणपत सोपान पिलाने आणि जाधव म्हणून आहेत, जाधव म्हणून आहेत त्यांचे एक, आणि
हनुमंत जाधव,
दौलत काय दसरथ.
दशरथ विष्णू पिलाने दशरथ विष्णू पिलाने यांच्या घरीही चोरी झाली आहे.
दशरथ विष्णू सोपन पिलाने
हे तीन घरं बंद आहेत, पण तीन घरं हे घरामध्ये लोक असतानाही चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे.
ती रे बाप्पू
आपण पाहू शकता या कसं उचकुटून नेलंय चोरून.
कपाट समोर आहे,
कपाट समोर कपाटा कपाट कपाट समोर कपाट तोडून नेलेले आहे, पाहू शकताय आपण.
तोडून नेले. नकली सगळे.
आणि अ, कपाट तोडून नेलेलं आहे. हे इस्कडा इस्कड केलेली आहे बघा ही साड्यांची वगैरे. आणि जे खोटं होतं ते पण इथं ठेवलंय बघा.
ते खरं घेऊन गेले.
खरं घेऊन गेल्यात आणि ते सगळं इथलं बघा, ह्यात ह्यातलं बी वस्तू घेऊन घेऊन गेल्यात.
अंगठ्या होत्या त्या.
अंगठ्यामध्ये अंगठ्या होत्या याच्यामध्ये बघा. धन्यवाद. काढा ते कडी असं
थांबा थांब थांब, फोटो मार का तिथून
काढ उघड.
तिकडं नाही कंप्लेंट द्यायची.
या काड्या या काड्या बी आतलं बी लचाक लचाक करते. चला या काड्या, काय काड्या आहे ते. चला.
त्यांचं काय?
त्यांचे कपडे बिपडे काढले होते बाहेर.
ठीक आहे, ठीक आहे, की सगळं.
इकडे बाहेर.
हो.
आहे तिथल्या म्हणेच कला केली घेतली.
ठीक आहे, कप्प न कप्प उघडला.
डेअरीला काय चोर ते पण.
नाही, ह्यातनं
गावलं नाही काय ह्यांचं नाही काय गावलं नाही तर म्हणतात नाही, मग आता काय माहिती.
आता त्यांना आपण नाही विचारलं काय होतं काय.
नाही तोडलंय.
नाही नाही त्यांनी काढलंय.
तोडलं असेल हे नाही पुढच्या दाराने आले.
नाही थांबा.
ही बघा ही. बघा, ही उचकटलं. त्यांना चावी गावली.
मोठ्याने मोठ्याने बोला.
चावी गावली ना तिथं.
हा, हे काय?
त्याच्यामुळे म्हणजे त्यांना चावी सापडल्याच्या पुढंच सगळं त्यांनी मार्ग म्हणजे मार्ग हम्म.
आणि हे काय हे उचकटले ना, हे उचकटले.
हे तोडलं की त्यांनी. हा.
आमच्या तिथे भांडी बिंडी ठेवली, भांडी बी बाजूला घेतली होती आमची सगळ्या.
हायला.
तो फोटो काढला त्यांचं माझ्या घरात.
गिजाचे पैसे गावले नाही, तीस हजार रुपये घरात होते.
होय.
हो ना.
माझं दहा हजार वाचले.
आणि आता सकाळी बघितलं तर गावले पैसे.
हा, ह्याच्या बसून काय
ह्याच्यात ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात माझ्या अंगठ्या होत्या, मंडळीचा ह्याच्यात डाग होता आणि त्याच्यात साडे दहा हजार रुपये होते.
ती काय पट्टी पण तशीच आहे कांद्याची.
आणि साडेचारशे रुपये ते पिशवीत होते, ते पिशवीत त्यांनी घेतले.
पट्टी तर सरळ आहे.
खिशातले साडेचारशे
माझ्या पाकिटातलं फक्त नेलं.
काढून कुठे ठेवलं?
आमच्या घरातलं प-
ते खोटं होतं पण इथं ठेवलं काय?
हा, ती काय हाय असंच ठेवलं.
शिंग्याचं अनुदान आलं ना.
हे असं ठेवलं इथं.
म्हणलं तुमच्या इकडे काय झालं काय?
अरे आमच्या इकडं ओबीसी का त्या भागात.
काय नको सांगू.
असं काय नाही.